का म्हणजे शुल्लक राजकारण जे जिल्ह्यात चालतं ना ते सोडून द्या ते कधी समजावं नाही चांगलं चाललंय त्याला वाईट म्हणायचं जे वाईट चाललंय त्याला चांगलं म्हणायचं घराचं फोटन फोट्याच घर ह्याचा कार्यक्रम आहे आणि निवडणुकीत होत या गोष्टीत निवडणूक आणखी जास्त ऐकलं मी दोन हे चालणार आहे कार्यक्रम माणूस मी कुठे निगेटिव्ह कामामध्ये माझा इंटरेस्ट नसतोच मी कधी काही सकारात्मक जे चाललंय जे चांगलं चाललेलं आहे त्या सकारात्मक गोष्टीला कधी चांगलं पण दिलं पाहिजे चांगलं चांगलं तर चांगलं झालंच पाहिजे कोणी का असेल आमचं म्हणणं एवढं असं की माझा जिल्हा महाराष्ट्रातल्या टॉप टेन मध्ये माझा जिल्हा राहायला पाहिजे ही माझी भावना एवढे <ज़ागा> धोडे काढण्यामध्ये तो तसाल तो तसाल मी तसाल हे काही उपयोग काहीच उपयोग नाही जर पुढे चालला आपण पुढे चाललो आहे काही लोकांना माझं नाव घेतल्याशिवाय जेव्हा जात नाही अडचणी घ्यायला पाहिजे मी तरी फिकर करतो त्याची काही फिकरच करत नाही काल जी आर नवीन आला मी सांगितलं म्हणून जी आर आला मुख्यमंत्र्यांनी दिला काल मुख्यमंत्री दाखवला साहेब पेपरच्या बातम्या आणि मुख्यमंत्र्यांच्या बाजूला बसलो होतो मी त्या दाखवलं मोबाईलवर मेसेज होतो की साहेब अमुक व्यक्तीने त्या ठिकाणी सांगितलं की मी मुख्यमंत्र्यांना सांगितलं नंतर शिया निघाला आणि म्हणून माझ्याला पैसे मिळणार आहेत आणि म्हणून मला वाटतं याचं पूर्ण गोदरांचा मंत्री मला म्हणतो मी केलं म्हणून करणारे मुख्यमंत्री करणारं शासन क्रेडिट कार्ड तुम्ही तुमचं काय समजलं काय समज त्यामुळे मित्र हे जे काही चाललंय आता तुम्ही भरपूर समजता मोबाईल बघता टी व्ही बघता तुमची गडी तर चालूच आहे कोण कशाला बोलतं आणि कशाला बोलतं बघितलं की मला काय बोलतात फालतू आहे अजिबात वेळ नाही मला वेळच नाही मी तर जागा नाही ज्याला काय बोलायचं तर बोलू द्या गो म्हणून बोलून किती बोलतील मला दोन बोलतील बोलू द्या आमचं म्हणणं एवढंच आहे काहीतरी जे चांगलं चाललंय लोकांनाही दाखवून द्या तुम्ही मतदार म्हणून तुम्ही लोकांना दाखवून द्या जो आमच्या भागाच्या विकासाकरता काम करेल जो आमच्या गावामध्ये प्रगती करता हातभार लावेल जो आमचा जिल्हा राज्यामध्ये पुढे नेण्याकरता काम करेल त्याच्या मागे आम्ही खंबीरपणे उभं राहू